नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय निकम क्रिएशनवरती आपले स्वागत आहे. आम्ही आपणासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो, परंतु आजचा हा विषय हा थोडा वेगळा आहे. हा विषय आहे वर्ष 2023च्या आठवणींचा मागोवा. या वर्षभरामध्ये खूप काही चांगले घडले, काही आठवणी ह्या होत्या ह्या मनाला उल्हासित करून गेल्या, काही आठवणी ह्या आयुष्यभर लक्षात राहतील अशा होत्या, काही आठवणी ह्या आयुष्यात कधीच न विसरणाऱ्या होत्या. परंतु या सर्वांचा समतोल राखत आपणास पुढे चालत राहायचे आहे. तसेच आम्ही आमचा हा वर्ष 2023चा आठवणी मांडण्याचा प्रयत्न केला. तसेच तुमच्या काय आठवणी आहेत आणि तुमचे काही असे क्षण असतील तर ते आपण नेहमी आपल्यापाशी जपले पाहिजेत, त्याच्या आठवणी आपण ठेवल्या पाहिजे. म्हणजेच त्यापासून आपणास एक प्रकारची प्रेरणा, ऊर्जा मिळते पुढील वाटचाल करण्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या काही खास आठवणी आपण आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचू शकत असाल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा तुमचे आठवणीतले क्षण वर्ष 2023 मधले. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला, वर्ष 2023च्या आठवणींचा मागोवा. जानेवारी 2023, नवीन आशा नवीन उमेद. नवीन वर्षाची सुरुवात आपण एका विशेष आशेने आणि उमेदीने करतो, परंतु आपणास माहीत असल्याप्रमाणे जसे जे नोकरदार वर्ग आहेत किंवा जी मंडळी व्यवसाय करतात त्यांच्या दृष्टिकोनातून टॅक्स डिडक्शन हे महत्त्वाचे आहे आणि हा टॅक्सचा जो पूर्ण पैसा आहे तो संपूर्णपणे देशाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी वापरला जातो. परंतु आपणास या शॉक सारखी ही घटना येते. प्रत्येकाला हिची जाणीव असते की सुरुवातीला टॅक्स डिडक्शन आहे. टॅक्स डिडक्शन म्हणजे आपल्या पगारातून मिळवलेल्या उत्पन्नावरती जो कर सरकारला भरायचा असतो ती, आणि अशा पद्धतीने जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यामध्ये फायनान्शियल इयरचा, आर्थिक वर्षाचा जो मोबदला आहे तो कपातीच्या रूपाने आपल्याला गव्हर्नमेंटला द्यायचा असतो. त्याची सुरुवात होते. थोडी नवीन आशा नवीन उमेद येथेच थोडे खचल्यासारखी दिसते, परंतु आपण इथे न खचता प्रत्येकजण उभारी घेत आपली प्रगती चालू ठेवतो. मग त्यानंतर सुरुवात येते ती मकर संक्रांती 2023. या दिवशी मकर संक्रांतीला हिंदू धर्मात खूप मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत आपण आपल्या नातलग व मित्रमंडळींना तिळगुळ वाटून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन हा सण साजरा करतो. तसेच नवीन वर्षातला हा पहिला खास सण असतो ज्या दिवशी मकर संक्रांतीला ही एक वेगळी मतभिन्नता असते. तसेच दरवर्षी ही तारीख जी असते ती 14 जानेवारी रोजी असते, परंतु यावर्षी जो 2023चा जो मकर संक्रांतीचा दिवस आहे तो आहे जानेवारी 15 जानेवारी 2023 आणि त्याच्यानुसार ही मकर संक्रांत साजरी केली गेली. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपणास माहीतच असेल, सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्याचे उत्तरायण आधीच म्हणजे 21 ते 22 डिसेंबर पासूनच याचे सुरू झालेले असते. अर्थातच त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू असते आणि पृथ्वीवरून पाहिले असता अंदाजे 21-22 डिसेंबर पासून सूर्याच्या उगवण्याच्या दिशेमध्ये दिवसेंदिवस त्याची जी वाटचाल आहे ती उत्तरेकडे सरकत असते. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे आणि हा जो सण आहे हा महाराष्ट्रामध्ये उत्स्फूर्तपणे साजरा केला जातो आणि या उत्सवाचे मुख्य आकर्षण असतो महिला मंडळ. यामध्ये या उत्स्फूर्तपणे साजऱ्या होतात. एकमेकींना भेटण्याचा, शुभेच्छा देण्याचा आणि एकत्र बसून हा आनंद साजरा करण्याचा हा सण आहे. तसेच बच्चे कंपनी किंवा पुरुष मंडळी या दिवसात पतंग उडवून आपली मकर संक्रांत वेगळ्या पद्धतीने साजरी करण्याचा प्रयत्न करतात. जाता जाता मग पुढे आपण पोचतो 26 जानेवारी 2023 प्रजासत्ताक दिन. या दिवशी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी भारताचा संविधानाने स्वीकार केला आणि प्रजासत्ताकात देशाचे संक्रमण झाल्याचे हे एक चिन्हांकन आहे किंवा एक मार्गदर्शक आहे. तसेच इंग्रजाच्या गुलामगिरीतून आपली सुटका झाली आणि भारताचा ध्वज देशभरात फडकवला गेला. तर 26 जानेवारी रोजी हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 1950 रोजी म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर साधारण 3 वर्षाच्या नंतर भारतीय राज्यघटना देशभरात लागू केली आणि ती दरवर्षीप्रमाणे येथे साजरी केली जाते. विविध प्रकारचे कार्यक्रम होतात, त्यामध्ये प्रामुख्याने झेंडावंदन करून त्याचे प्रभात फेरी असेल, लोकांचे विचार असतील, विद्यार्थ्यांचे भाषण वगैरे असा करून हा वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा हा प्रयत्न असतो. आणि अशाच एका नवीन आशेने आपली 2023 ची सुरुवात झाली. आता आपण पुढे पाहूया की याचा पूर्वार्ध आपण पाहतोय, त्याचा उत्तरार्ध पण आपण पाहणार आहोत, तर त्याची मजा या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो. फेब्रुवारी 2023 या दिवशी ई फंडा चॅनल सुरू करून आम्हाला 2 वर्ष पूर्ण झाली. या 2 वर्षाच्या पिरियडमध्ये आम्ही बरेच काही करू शकलो आणि आपण जाणून आपणास आनंद होईल की हा एक आम्ही इंजिनिअरिंगसाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म बनवण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये अंदाजे 193 व्हिडिओ आतापर्यंत बनवलेले आहेत आणि या चॅनलला 4760 पेक्षा जास्त लोकांनी सबस्क्राईब केले आहे आणि ते या चॅनलचे व्ह्यूअर आहेत आणि त्यांच्याच प्रतिसादामुळे आम्ही नवीन नवीन उत्तमोत्तम व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर अशी ही फेब्रुवारी 2023ची सुरुवात झाली, ज्या दिवशी ई फंडा चॅनलने आपले 2 वर्ष पूर्ण केले आणि त्याची वाटचाल खूप जोमाने चालू आहे आणि अशीच पुढे चालत राहील आणि आपला यामध्ये प्रतिसाद मिळेल आणि आमच्या टीमला एक प्रकारे मोटिवेशन मिळेल नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय निकम क्रिएशनवरती आपले स्वागत आहे. आपल्यासाठी आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आणि ही एक आमची फॅमिली टूर होती, एक सफर होता, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही शिमला, मनाली, चंदीगड, अमृतसर ही ट्रिप केली आणि ह्या ट्रिपचे किंवा या प्रवासाचे विशेष महत्त्व आहे आमच्यासाठी, कारण एवढ्या लांबचा प्रवास मानस आणि त्याच्याबरोबर आमचे फॅमिली फ्रेंड मलप्पा, त्यांची मुलगी सानवी यांच्यासाठी हा पहिलाच प्रवास होता. ह्या प्रवासात प्रामुख्याने दोघांची विमानात बसून एवढ्या लांबचा प्रवास करण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि या प्रवासात त्यांनी देखील खूप मजा केली आणि आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्या. त्याचा सारांशित व्हिडिओ आम्ही आपणासाठी करत आहोत. कदाचित हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो. 10 दिवसाच्या ह्या प्रवासामध्ये आम्हाला वेगवेगळे अनुभव आले, नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या आणि एक अद्भुत अतुलनीय असे सीनरीज म्हणजे त्या जागेतील विविध प्रकारच्या गोष्टी, झाडी, डोंगर, नद्या, बर्फ, तेथील मंदिरे या सगळ्यांचा अनुभव घेता आला. तसेच या व्हिडिओसाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तो तुम्हाला प्रयत्न कसा वाटतो ते आम्हाला जरूर कळवा आणि तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता. आणि या टूरच्या रिलेटेड ज्या काही माहिती आहेत त्या आम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार आहोत, तर त्याचा निश्चितच आपल्याला फायदा होईल अशी आशा करतो आणि आपल्या व्हिडिओसाठी सुरुवात करत आहे.
एप्रिल 2023 दरवर्षीप्रमाणे शुभम आणि मानस यांचे पुढच्या इयत्तेतील शाळेचे वर्ष सुरू झाले आणि सुट्टीच्या नंतर त्यांचा शाळेत जाण्याचा उत्साह कशा प्रकारे असतो हे आपण चित्रामध्ये पाहू शकता. This month is back to school. आणि तसेच या नवीन वर्षाचा म्हणजे नवीन फायनान्शियल इयरचा, नवीन आर्थिक वर्षाचा जो दिवस असतो त्यामध्ये प्रामुख्याने प्रत्येकाचे आपले सॅलरी इन्क्रीमेंट झालेले असते आणि आपला वाढलेला पगार आपल्या पाकिटात जमा होताना जो आनंद असतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि या आनंदाच्या उभारीनुसारच आपण आपले पूर्ण वर्षभर त्याची प्लॅनिंग किंवा आयोजन किंवा नियोजन करत असतो आणि आपण त्यानुसार आपले आर्थिक घडामोड किंवा त्याचे संतुलन साधण्याचा प्रयत्न करत असतो. तर असा होता हा एप्रिल 2023चा महिना. मे 2023 हा एक महाराष्ट्र दिन व कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र दिन म्हणजे महाराष्ट्राच्या मातीचे गुणवर्णन अनेक प्रतिभावंतांनी केलेले आहे, इतिहासकारांनी करून ठेवलेले आहे. महाराष्ट्राचे महात्म्य वर्णन करताना राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज यांनी मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा अशा शैलीदार ओळी वापरल्या आहेत. तसेच श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांनी सुद्धा बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा हे महाराष्ट्र गीत लिहून महाराष्ट्राच्या व्यक्तिमत्वाचा वेध घेतला व प्रत्येकासमोर महाराष्ट्राची ख्याती मांडण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र दिन हा दिवस महाराष्ट्राची राज्य सुट्टी आहे. हा दिवस महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी झालेल्या मुंबई राज्याच्या विभाजनापासून महाराष्ट्र दिन हा सामान्यतः परेड व राजकीय भाषणे तसेच विविध समारंभाशी निगडीत कार्यक्रम करून हा साजरा केला जातो. तसेच या महिन्यामध्ये 1 मे कामगार दिवस म्हणून हा सुद्धा साजरा केला जातो. 1 मे हा दिवस म्हणून ओळखला जातो. तसेच याला जगभरातील विविध देशामध्ये आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि कामगार दिन म्हणून ओळखले जाते. हा दिवस कामगार आणि कामगार चळवळीच्या योगदानाचे स्मरण करतो. अशा पद्धतीने हा मे महिना हा खूप खास आहे आणि त्यामध्ये असे विविध प्रकारचे आपणाला दिवस साजरे करण्याचा आनंद मिळाला. जून 2023, आपण जून 2023 चे कॅलेंडर पाहू शकता. त्याच्यामध्ये important days in the June 2023. जून महिना हा खास विशेष महिना असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने उन्हाळ्यासह मे महिना संपत असताना देखील याची सुरुवात होते. मे नंतर मान्सून सीझनमधील पहिल्या महिन्याची म्हणजेच जूनची सुरुवात होणार आहे. तसेच या जूनमध्ये महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात पावसाळ्याला साधारणतः सुरुवात होते. जून हा महिना खूप खास आहे. या महिन्यामध्ये पर्यावरण दिवस, योगा दिवस असे अनेक स्पेशल डेजचा समावेश आहे. जून महिन्याची सुरुवात होण्याआधी आपण काही खास दिवस आहेत त्याची माहिती घेऊया, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षीच्या म्हणजे जून 2023 साठी या दिवसाची माहिती मिळेल. तसेच या जून महिन्यात 2023 मध्ये कोणते कोणते दिवस साजरे केले गेले त्यातील काही महत्त्वाच्या दिवसांची माहिती आपणासाठी. 1 जून वर्ल्ड मिल्क डे आणि 1 जून global day of a parents, म्हणजेच हा पेरेंट्स डे म्हणजे आपल्याला जन्म दिलेल्या माता पितांचे सन्मानार्थ जागतिक पालक दिवस म्हणून हा दिन साजरा केला जातो. तसेच 3 जून वर्ल्ड बायसिकल डे, पर्यावरणपूरक अशा सायकल या वाहनांचे महत्त्व लोकांना पटवून देण्यासाठी म्हणून हा जागतिक सायकल दिन साजरा केला जातो. 5 जून म्हणजे 5 जून वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे, संयुक्त राष्ट्राकडे दरवर्षीप्रमाणे 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. यातून निसर्गाचे महत्त्व पटवून देऊन तो लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचे काम लोक करतात व तसेच झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम सुद्धा विशेष प्रकारे बऱ्याच ठिकाणी राबविली जाते. 14 जून वर्ल्ड ब्लड डोनर डे, रक्तदानाचे महत्त्व लोकांना समजावे त्याबाबतीत लोकांमध्ये जागरूकता व्हावी यासाठी जागतिक रक्तदाता दिवस साजरा केला जातो. 18 जून वर्ल्ड फादर डे, जन्मदात्या वडिलांच्या स्मरणार्थ हा दिवस म्हणजे 18 जून हा वर्ल्ड फादर डे म्हणून जगभर साजरा केला जातो. 21 जून इंटरनॅशनल योगा डे, योगाभ्यासाचे ज्ञान जगभरातील लोकांना मिळावे या उद्देशातून 21 जून रोजी जागतिक योगा दिन साजरा केला जातो. असे बरेच दिवस साजरे केले जातात. यातील आपण कोणकोणते दिवस साजरे केले ते आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. पारसिक हिल प्लांटेशन ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाही म्हणजे जुलै 2023 मध्ये एकूण 550 झाडांचे वृक्षारोपण केले आणि तसेच आपण मागे पाहू शकता अगोदर या डोंगराची स्थिती वेगळी होती आणि वृक्षारोपणाच्या नंतर आणि 3 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर प्रत्येकाच्या मेहनतीचे फळ आपण पाहू शकता. सर्व ठिकाणी हिरवीगार झाडी आपणास दिसत आहे. धन्यवाद पारसिक हिल प्लांटेशन ग्रुपच्या सर्व सभासद मेंबरांचे.
ऑगस्ट 2023 मध्ये कळवा पॅशन परंपरा कळव्याची अभिमान आपला भाग पहिला, लेखक दत्तात्रय कृष्णा निकम म्हणजे मी लिहिलेले पुस्तक हे ऑगस्ट महिन्यामध्ये प्रकाशित झाले. यामध्ये प्रामुख्याने आपण कळवा पॅशनमध्ये फिटनेस आयकॉन आणि सामाजिक बांधिलकी जपणारे दाम्पत्य म्हणून श्री मिनेश कोळी व सौ गुंजन कोळी यांचा यात सहभाग केलेला आहे. तसेच आवडीची निवड मोहीम सायकलिंगची श्री मिलिंद गोगटेजी यांचा यामध्ये सुद्धा सहभाग केलेला आहे. दृढनिश्चयी आंतरराष्ट्रीय कराटेपटू श्री संतोष भोर यांचा सुद्धा यामध्ये समावेश केलेला आहे. शिष्टाचार मावळ्याचा प्रदक्षिणा गडकिल्ल्यांची श्री श्रीकांत तेलकर या कळव्यातील पॅशनेट व्यक्तिमत्वांचा आणि त्यांच्या कारकिर्दीचा किंवा त्यांनी जो आपला छंद जोपासण्यासाठी जो काय परिश्रम आणि मेहनत करून आपला छंद जोपासलेला आहे, म्हणून पॅशनेट व्यक्ती म्हणून त्यांना मी कळवा पॅशन 2023च्या या अंकामध्ये त्यांना इन्क्लूड केलेले आहे, त्यांचा समावेश केलेला आहे आणि त्यांच्याबद्दल माहिती आपण वाचून आपण सुद्धा प्रेरणा घेऊ शकता आणि तसेच आपले पॅशन आपण कसे जपले पाहिजे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे कळव्यातील चार पॅशनेट व्यक्तिमत्व आहेत आणि आपण नक्की वाचा कळवा पॅशन परंपरा कळव्याची अभिमान आपला.
नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय निकम क्रिएशनवरती आपले स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ किंवा विषय खास आहे. या विषयामध्ये आपण भारताच्या मिशन चंद्रयान या सर्व प्रकल्पांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रोने गेल्या 15 वर्षात 3 चांद्र मोहिमा अंतराळात पाठवल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इस्रोच्या सर्व चांद्रयान मोहिमेचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. या मोहिमा भारतासाठी आणि भारतीयांसाठी खूप महत्त्वाच्या होत्या. इस्रोच्या सर्व टीमचे अभिनंदन आणि विशेष आभार. भारताला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी इस्रोच्या टीमला सलाम. चला तर मग व्हिडिओ आपला सुरू करूया.
सप्टेंबर 2023 हा महिना आमच्यासाठी थोडा मिक्स भावनांचा होता, कारण या सप्टेंबर महिन्यामध्ये गणपती उत्सवामध्ये आम्ही खूप उत्साहाने हा गणेशोत्सव साजरा केला आणि त्यामध्ये आम्ही पारंपरिक ऊर्जा आणि अक्षय ऊर्जा यांची सजावट संकल्पना केली होती आणि तसेच या सजावट संकल्पनेसाठी गणपती.tv कडून आम्हाला सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिशिएशन 2023 मिळाले. तसेच संघर्ष आयोजित घरचा गणपती माझा सुंदर या स्पर्धेच्या निकालात सुद्धा आम्हाला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. तसेच या पारितोषिकाचे महत्त्व दोन्ही खूप महत्त्वाचे होते, कारण यामध्ये प्रामुख्याने मानस आणि शुभम यांना आम्ही या सजावट संकल्पनेसाठी ही कल्पना दिली आणि त्यांच्या प्रयत्नातून हे डेकोरेशन आम्ही साजरे केले आणि खूप आनंद झाला. निकम परिवारासाठी ही एक आनंदाची गोष्ट होती. सप्टेंबर 2023 मध्ये माझ्या आईचे जाणे झाले, म्हणजे तिला देवाज्ञा झाली. तिच्या आत्म्यास शांती लाभो हीच आमची सर्व निकम परिवारातर्फे प्रार्थना. ऑक्टोबर 2023 स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला, विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दत्तात्रय निकम क्रिएशन तर्फे दीपावलीच्या किंवा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Hope this Diwali will brings you every joy and a blessing. Happy Diwali. असाच दिवाळीचा सण साजरा करून आपण पुढे जात आहोत. नोव्हेंबर 2023 इंडियामध्ये क्रिकेटचा वर्ल्ड कप भरवण्यात आला होता. त्यामध्ये इंडियाने म्हणजे भारताने 10 पैकी 10 मॅचेस जिंकून फायनलमध्ये प्रवेश केला होता. ही फायनल ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंडिया अशी होती आणि अनफॉर्च्युनेटली किंवा ऑस्ट्रेलियाने चांगला खेळ केल्यामुळे असेल किंवा आपण शेवटच्या मॅचला इंडियाचा परफॉर्मन्स चांगला झाला नसल्यामुळे ही मॅच ऑस्ट्रेलियाने 6 विकेटने जिंकली आणि 2023चे विश्वविजेता म्हणून त्यांना घोषित करण्यात आले. डिसेंबर 2023 ख्रिस्ती बांधवांसाठी मेरी क्रिसमस. आणि या महिन्यामध्ये आपल्या कॅलेंडर वर्षाचा म्हणजे जानेवारी टू डिसेंबर 2023 चा शेवट असतो आणि या पूर्वसंध्येला म्हणजे 31 डिसेंबरला आम्ही हा व्हिडिओ बनवला आहोत. Bye bye 2023, happy new year 2024, welcome. अशा पद्धतीने आपण नवीन वर्षाचे स्वागत करूया आणि येणारे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य व तुमच्या मनोकामना पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पूर्ण जल्लोषामध्ये आपण 2024 चे स्वागत करा आणि त्यानुसार आपण काही निश्चय केलेले असतील ते प्रयत्नशील फॉलो करण्याचा प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्की मिळेल. Bye bye 2023, welcome 2024.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. दत्तात्रय निकम क्रिएशनवरती अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी.